राहाता येथील घोलप मंगल कार्यालयामध्ये जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने युवक आणि युवतींनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब लांडगे हे होते. याप्रसंगी भारतीय युवा सेनेतील सेवानिवृत्त अधिकारी सुनील देशमुख, शारदा संकुलातील किमान कौशल्य विभागाचे प्राध्यापक भैलुमे सर, साईश्वरी फाउंडेशनचे संचालक नितीन लांडगे, प्राध्यापक बनसोडे, नायब तहसीलदार सचिन म्हस्के, पत्रकार नवनाथ सदाफळ, संतोष वाघमारे, छबुराव घोरपडे, रवींद्र साबळे आदी प्रमुख मान्यवर हजर होते. याप्रसंगी मार्गदर्शन करताना भारतीय वायुसेनेतील निवृत्त अधिकारी देशमुख म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बेरोजगार युवक आणि युवतींसाठी विविध योजना अंतर्गत संधी प्राप्त व्हाव्यात अशा योजना सुरू केल्या आहेत. ही बाब चांगली आहे. प्रथमतः युवकांमध्ये शिक्षणाबरोबरच शारीरिक तंदुरुस्ती, उत्तम आरोग्य, स्पर्धा करण्याची तयारी असणं गरजेचं आहे. तसेच सकारात्मक दृष्टिकोन, वैचारिक पातळी, चारित्र्य व वाचन हे अंगीगुण आवश्यक आहेत. युवकांनी या स्पर्धात्मक युगात स्वतःचे कौशल्य पाहून स्वतःची ओळख आणि स्वार्थाबरोबरच देशप्रेम अंगीकारणं गरजेचं आहे. टाइमपास सुरू नको असा सल्ला देताना आर्मीतील अनेक संधीविषयी युवक आणि युवतींना त्यांनी मार्गदर्शन केलं.
फिजिकलवर मेडिकल फिट असाल तर कुठल्याही क्षेत्रामध्ये जाताना तुम्हाला कुठले प्रॉब्लेम येत नाही. त्याचप्रमाणे आपला कॉम्पिटिशन स्टडी हा सर्वात महत्त्वाचा आहे. कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्ही जर पुढे जाण्यासाठी जर सतत त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यस्त राहिले तर ती फार महत्त्वाची बाब आहे. त्याचप्रमाणे आपण जे शाळा कॉलेजमध्ये ज्ञान घेतो, पुस्तकी ज्ञान, ते सर्वात महत्त्वाचे विद्यार्थ्यांना. हे चार गोष्टी जर तुम्ही जर जीवनामध्ये केल्या तर तुम्हाला सक्सेस मिळेल, ही महत्त्वाची बाब आहे. त्याचप्रमाणे तीन या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत तुमच्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅरेक्टर टिकवणं, तुमचं जे चारित्र्य आहे ते टिकावं लागेल तुम्हाला. त्याचप्रमाणे तुम्हाला सद्गुणी व्हावं लागेल. त्याचप्रमाणे तुमचे विचार परिवर्तन करावं लागेल. Motivated, you have to be motivated. मोटिवेशनमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचारामध्ये जर परिवर्तन झालं नाही, आपण जर तेच तेच विचार जर त्या ठिकाणी मांडले तर ती फार महत्त्वाची बदल होऊ शकत नाही आपल्यामध्ये.
तर प्राध्यापक भैलुमे म्हणाले की किमान कौशल्य शिक्षणातून अनेक व्यवसायांच्या माध्यमातून चांगले जीवन जगता येते. डिग्री घेतलेल्या अनेक तरुण आणि तरुणी बेरोजगार दिसून येत आहेत. बेरोजगारीने तरुण व्यसनी होत चाललाय. नोकरीची लाचारी सोडून व्यावसायिक शिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करून युवक आणि युवतींनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. यासाठी योग्य मार्गदर्शन घेणं आवश्यक असल्याचं त्यांनी याप्रसंगी सांगितलं.
नोकरी केली पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं की तुम्ही नोकरीची आस न धरता सोडा नोकरीची लाचारी, करा व्यवसाय शिक्षण घरच्या घरी. व्यवसाय शिक्षण जर घेतलं तर आज तुम्हाला कोणाच्याही पाया पडायची गरज भासत नाही.
व्यवसाय शिक्षणात साधं तुम्ही साधं इलेक्ट्रिकलचा छोटा कोर्स जर केला, तुमच्याकडे पाना आणि हातोडी जर साधं दोन हत्यारं जर असतील तर एक दोन घरातलं काम जर तुम्ही रिपेअरिंग दुरुस्तीचं जर केलं, वायरिंगचं काम जर केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी 200-300 रुपये काही असेल तुमचं पोट भागेल एवढं तुम्हाला पैसा मिळणार.
तर नितीन लांडगे यांनी प्रास्ताविक केले. पत्रकार नवनाथ सदाफळ, जितेंद्र कोळगे, सोनल गुरावे, प्रताप डांगे यांनी आपली मतं व्यक्त केली. तर आभार प्रदर्शन बनसोडे सरांनी केले. साईश्वरी फाउंडेशनसह Sai Gurukul computers institute Kopargaon, Sai computers Dad, Samarth institute Chitali, Santosh institute Korhale यांच्या संयुक्त विद्यमाने नितीन लांडगे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश रामसोनी यांनी केले. वृक्ष संवर्धन या अंतर्गत साईश्वरी फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना वृक्षभेट देण्यात आले. News reporter Sandeep Wabhal, S9 media, Rahata.